Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अशा प्रकारे पिकाची वाढ थांबली आहे, बागेची वाढ थांबलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं झाड पिवळं पडायला चालू झालेलं आहे. हा शेतकरी बांधवांचा हा आत्ताचा सध्याचा घडीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. या पावसामुळे मुळी बंद पडलेली आहे, झाडं पिवळी पडलेली आहेत आणि झाडाची वाढ खुंटली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, यावर्षी प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस लवकरच झालेला आहे. या पावसामुळं, या चिखलामुळं, या दलदलीमुळं, या पावसामुळं, या चिखलामुळं आणि या दलदलीमुळं आपल्या बागेचं, आपल्या पिकाचं हे नुकसान होत आहे. तर आपल्या बागेचं, आपल्या पिकाचं नुकसान काय होत आहे? या प्रचंड पावसामुळे, या सततच्या पावसामुळे, या रोजच्या पावसामुळे अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे वाढ बागेची वाढ थांबली. शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे पिकाची वाढ थांबली आहे, बागेची वाढ थांबलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं झाड पिवळं पडायला चालू झालेलं आहे. हा शेतकरी बांधवांचा हा आत्ताचा सध्याचा घडीचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. शेतकरी मित्रांनो टायमिंगला पाऊस झालाय झालाय झालाय, पावसानं रानात पाणी झालंय झालंय झालंय, पण शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी गेलेलं आहे, शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळून गेलेलं आहे. कशामुळं? तर जास्त पाऊस झाल्यामुळे झाडं पिवळी पडली, जास्त पाऊस झाल्यामुळे झाडाची वाढ खुंटलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रचंड प्रमाणामध्ये मुळी बंद पडलेली आहे. तर काय बंद पडली? या पावसामुळे मुळी बंद पडलेली आहे, झाडं पिवळी पडलेली आहे आणि झाडाची वाढ खुंटली आहे. तर यावरती शेतकरी मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं काय की यावरती उपाय सांगा, उपाय सांगा, उपाय सांगा, काहीतरी रामबाण उपाय सांगा. तर शेतकरी मित्रांनो सांगण्याचा तात्पर्य एकच आहे की Rama Agrotech मागील नऊ वर्षापासून Rama Agrotech मागील नऊ वर्षापासून खंबीरपणे डाळिंब बागायतदारांच्या पाठीमागं प्रत्येक पिकाचा पिकाच्या पाठीमागं उभी आहे. त्याचप्रमाणे यावर सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये आपल्या रानामधनं पाणी वाहत आहे. अक्षरशः बेडमध्ये पाणी साचलं आहे, बेडमधनं अक्षरशः पाचच्या मोटरीचं साडेसात दहाच्या मोटरीचं पाणी रोज वाहत आहे. अशा पाणी वाहिल्यामुळं शेतकऱ्याच्या तोंडचं पाणी पळून गेलंय. पण शेतकरी मित्रांनो भिवू नका, डेअरिंग करा. रामाडे कंपनीची जी काही उत्पादन आहेत ही उत्पादन खरंच अशा प्रकारे जी बाग पिवळी पडलेली आहे, अशा प्रकारे जी बाग थांबलेली आहे, वाढ थांबलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मुळी बंद पडली. कारण मुळी बंद पडली म्हणून वाढ थांबली, मुळी बंद पडली म्हणून झाडं पिवळं पडायला चालू झालेलं आहे, मुळी बंद पडली म्हणून साईज होत नाही, मुळी बंद पडली म्हणून सा शेंडा चालत नाही. यासाठी रामाडे कंपनीचा रामबाण उपाय म्हणजे काय? शेतकरी मित्रांनो मगाशी बघितलं होतं की पाऊस येऊन पाऊस येऊन बाग पिवळी पडली, बागेचा शेंडा थांबला आणि मुळी थांबलेली आहे. पण आत्ताची आत्ता आपण बाग बघत आहोत ही हिरवी का, हिरवी का, कशामुळं? तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं पहिलं ते म्हणजे रामा वॅमॅक्स. या बागेला काय वापरलंय? रामा वॅमॅक्स वापरलेलं आहे. हे जर रेग्युलर वापरलं तर झाडाची मुळी ही बंद पडू शकत नाही. पाऊस जरी चालू असला रानात ते बघता का, इथं माझ्या मागं पाठीमागं बघताय पाणी वाहतंय, काय करतंय, पाणी वाहतंय. पण अशा ठिकाणी रा रामा वॅमॅक्सचा वापर केलेला आहे त्या ठिकाणी बाग पिवळी नाही पण हिरवी झालेली आहे. त्यानंतर आपल्याकडे पुढचं प्रोडक्ट आहे शेतकरी मित्रांनो सांगण्याचा प्रयत्न ते म्हणजे रूट मॅजिक. कुठलं आहे?
रूट मॅजिक, पांढऱ्या मुळींची जादू म्हणजे काय? रूट मॅजिक याचा वापर केल्यामुळं अक्षरशः मुळी ही थांबत नाही, मुळी रोज डेव्हलप होते. काय होते? रोज डेव्हलप होते. हे म्हणजे रूट मॅजिक पहिलं आहे रामा वॅमॅक्स. शेतकरी मित्रांनो, असे भरपूर प्रोडक्ट आहेत, पण रामड कंपनीचा अजून एक धडाकेबाज प्रोडक्ट जी तुमची मुळी थांबणार नाही, झाडं पिवळं पडून देणार, ते म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायो क्रांती. बायो क्रांती अशी जबरदस्त अशी प्रोडक्ट शेतकरी मित्रांनो, एक आहे रूट मॅजिक, रामा वॅमॅक्स आणि बायो क्रांती या तीन प्रोडक्टच्या उत्पादनाच्या माध्यमातून, या तीन प्रोडक्टच्या माध्यमातून अक्षरशः झाडं पिवळी पडणार नाही, झाडाला काळोख येणार आणि पाऊस जरी पडला, रानात पाणी जरी वाहत असेल तर हे तुम्हाला वापरावं लागल. बायोक्रांती, रामा वॅमॅक्स आणि रूट मॅजिक वापरताना कसं वापरायचं? रूट मॅजिक हे सेपरेट सोडायचं आहे, रूट मॅजिक हे सेपरेट सोडायचं आहे आणि बायोक्रांती आणि रामा वॅमॅक्स एकत्र करायचं आणि आपल्या ड्रिपमधनं सोडायचं आहे. ड्रिपमधनं नाही जमलं तर आपल्याला ड्रिंचिंग करावं लागणार आहे, पण ड्रिंचिंग जर केलं तर मुळी बंद पडणार नाही, ड्रिंचिंग जर केलं तर झाड पिवळं पडणार नाही, ड्रिंचिंग जर केलं तर झाडाची वाढ खुंटणार नाही, ड्रिंचिंग जर केलं तर साईज वाढणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, रोगाला बळी पडणार नाही. त्यासाठी प्रथमतः वापरायचं आहे रूट मॅजिक. प्रथमतः काय वापरायचं? रूट मॅजिक, आणि नंतर वापरायचं आपल्याला मिक्समध्ये बायोक्रांती आणि रामा वॅमॅक्स हे एकत्र करून जर वापरलं तर शेतकरी मित्रांनो, झाड जर पिवळं पडत असेल, झाडाची मुळी थांबली असेल, झाडाची वाढ खुंट जर असेल ना, तर शेतकरी मित्रांनो खरंच शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे झाडं हिरवीगार होणार म्हणजे होणार. आता ह्या पंचवीस मे पर्यंत आत्तापासून प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे, त्यामुळे अक्षरशः झाडाची मुळी थांबलेली आहे. झाडाची जर मुळी थांबली असेल, झाड जर पिवळं पडलं असेल तर आपल्याकडे बायोक्रांती असे आपल्याकडे भरपूर प्रोडक्ट शेतकरी मित्रांनो आहेत. त्यानंतर आपल्याकडे पुढचं प्रोडक्ट आहे ते म्हणजे रामा वॅमॅक्स. वापरताना कसं वापरायचं? पहिल्यांदा आपल्याला वापरायचं शेतकरी मित्रांनो रूट मॅजिक, याचा पहिला डोस करायचा, सिंगल डोस करायचा. काय करायचा आहे? सिंगल डोस करायचा आहे. याच्यानंतर आपल्याला दुसरं प्रोडक्ट आपलं रामा वॅमॅक्स आणि बायोक्रांती. रामा वॅमॅक्स आणि बायोक्रांती हे एकत्र करून वापरायचे आपल्याला. एक तर ड्रिपमधनं सोडा, जर लय पाणी असेल तर ड्रिंचिंग करा, पण हे जर वापरलं बायोक्रांती, रामा वॅमॅक्स आणि स्पेशल जर सोडलं काय हे रूट मॅजिक, तर मुळी थांबणार नाही, मुळी वाढणार, झाडे पिवळी पडणार नाही, झाड हिरवीगार होणार, झाडाची वाढ थांबणार नाही, झाडाचा शेंडा जाणार आणि साईज जर थांबली असेल तर साईज पळायला चालू करणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुळी थांबली की रोगाचं प्रमाण वाढलेलं आहे. तर रोगाचं प्रमाण वाढवायचं नसेल, झाडं पिवळी पडून द्यायची नसेल, मुळी थांबून द्यायची नसेल, साईज वाढवायची असेल, उत्पादन वाढवायचं असेल तर रूट मॅजिक, रामा वॅमॅक्स आणि बायो क्रांती ह्या तीन उत्पादनांचा वापर करा. अप्रतिम रिझल्ट आहे, अप्रतिम काय रिझल्ट आहे. मित्रांनो थकून जाऊ नका, हरू नका. लय पाऊस झाला, लय पाऊस झाला, आता बाग काय माझ्या हाताशी येणार नाही. डिरिंग करा आणि रामड कंपनीचा रूट मॅजिक, रामा वॅमॅक्स आणि बायोक्रांतीचा वापर करा. अक्षरशः बाग पिवळी पडणार नाही, बाग हाताशी येणार, नुकसान होणार नाही. पण एकदा विश्वास ठेवावा लागणार. बाग जाण्यापासून वाचवायची असेल तर रामाडे कंपनीचं रूट मॅजिक, रामाडे कंपनीचं बायोक्रांती आणि रामाडे कंपनीचं रामा वॅबमॅक्स अवश्य वापर करा. आणि बाग आपलं जे काय पाणी वाहते बागेतनं ते वाहून आपली बाग खचू नये, थरकू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं बागेवरती कुठला विपरीत परिणाम होऊ नये यासाठी अवश्य एकदा रामाडे कंपनीचं रूट मॅजिक, बायोक्रांती आणि रामा वॅमॅक्सचा अवश्य वापर करा आणि झाड आपलं हिरवगार करा. चला, धन्यवाद. रामकृष्ण हरी.